तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण दोन स्टॉक्सबद्दल चर्चा करणार आहोत. पहिला आहे HAL आणि दुसरा आहे BEL, म्हणजेच भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. जर आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर तो कदाचित तुम्हाला माहीत नसेल, ह्या दोन स्टॉक्सविषयी मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्हाला सांगितलं होतं की हे स्टॉक ज्यावेळेला बॉटमला आले होते त्यावेळी मी व्हिडिओ बनवले होते आणि तुम्हाला सांगितलं होतं की आत्ता बाईंग करून घ्या, खूप चांगली संधी आहे, अशी संधी तुम्हाला पुन्हा लवकर मिळणार नाही. आणि जर त्या संधीचा तुम्ही लाभ उचलला असेल मित्रांनो, सो डेफिनेटली खूप चांगले रिटर्न्स तुम्ही ह्या ठिकाणी कमवले असतील. ओके, मी सुद्धा चांगले रिटर्न्स कमवले, अर्थातच HALमध्ये नाही BELमध्ये मी एंट्री ह्या ठिकाणी घेतलेली होती आणि चांगला रिटर्न मला ह्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. जर तुम्हाला हा रिटर्न मिळाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चला आज आपण चर्चा करणार आहोत HAL आणि BELच्या नवीन अपडेटबद्दल. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक कळकळीची विनंती आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. कारण बघा, हे व्हिडिओज बनवण्यासाठी मित्रांनो खूप जास्त मेहनत करावी लागते. सो भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा, कारण असाच क्वालिटी कॉन्टेंट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. सो जे पहिलं अपडेट ह्या ठिकाणी निघून आलेलं आहे, जसं की तुम्हाला माहीतच आहे, भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान ज्या काही सध्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेल्या आहेत, त्याच्यानंतर काय केलेलं आहे इंडियाने म्हणजे आपल्या भारताने फ्रान्सची 26 राफेल खरेदी करण्यासाठी म्हणजे फायटर जेट्स जे असतात ते खरेदी करण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, साईन केलेलं आहे. आता हे कॉन्ट्रॅक्ट काही छोटं मोठं कॉन्ट्रॅक्ट नाही आहे, 63,000 करोड रुपयांचं एक कॉन्ट्रॅक्ट आहे जे इंडियाने फ्रान्सची ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, साईन केलेलं आहे. आणि ह्याचा डायरेक्ट जो मित्रांनो इम्पॅक्ट झालेला आहे तो HAL आणि BELच्या स्टॉकवरती झालेला आहे. ओके, कारण बघा HAL काय करतं, जे काही जेट्स वगैरे असतात त्यांचा मेंटेनन्स करण्याचं काम करतं आणि BEL काय करतं, जे काही इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स आहेत जेट्समध्ये म्हणा किंवा जे काही डिफेन्स सेक्टरचे इक्विपमेंट्स आहेत त्याच्यामध्ये जे काही इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स असतात त्यांचं काय करण्याचं मेंटेनन्स आणि बनवण्याचं काम ही BEL करत असते. त्यामुळे गेल्या काही दिवसांमध्ये डिफेन्स सेक्टरमध्ये आपल्याला चांगली रॅली ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो सर्वप्रथम आपण वन बाय वन चर्चा करणार आहोत की BELची सध्याची अवस्था काय. पण ठीक आहे, चला पहिल्यांदा आपण BELचीच ह्या ठिकाणी मित्रांनो चर्चा करूया, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडबद्दल. आता जर तुम्हाला माहीत असेल, ज्यावेळेला हा स्टॉक 249 ते 250 रुपयाच्या मित्रांनो रेंजमध्ये आलेला होता तेव्हाच मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की ही खरेदी करण्याची उत्तम संधी आहे, आता ह्यामध्ये तुम्ही खरेदी करू शकता. आणखीन जर हा स्टॉक खाली गेला तर मॅक्सिमम 214 आणि त्यानंतर 192 पर्यंत हा स्टॉक घसरू शकतो, पण तेथे सुद्धा तुम्हाला भिण्याची गरज नाही आहे, तेथे सुद्धा तुम्ही हा स्टॉक आणखीन बाय करू शकता. हे मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं. पण जेथून मी सांगितलं होतं, मी तर या ठिकाणी क्वांटिटी थोडी बाय केली, तुम्ही बाय केली का नाही ते मला माहीत नाही. त्यानंतर स्टॉक मित्रांनो चांगल्या पद्धतीने काय झाला, बाउन्स बॅक झाला आणि काहीच दिवसांमध्ये 25% रिटर्न ह्या स्टॉक्सने आपणाला दिलेले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल सो डेफिनेटली तुम्हाला माहीत असेल, जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांना कदाचित माहीत नसेल. चला आता आपण बघूया सध्याच्या लेवलवरती यामध्ये गुंतवणूक करणं योग्य आहे का. सो मित्रांनो बघा, आता सध्याच्या लेवलवरती काय झालेलं आहे, एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न बनवून त्याचा ब्रेकआउट ह्या ठिकाणी दिलेला आहे. पण सध्याच्या स्थितीचा विचार करता 320 रुपये हे ह्यासाठी काय असणार आहे, इम्पॉर्टंट रेझिस्टन्स लेवल असणार आहे. जोपर्यंत 320च्या वरती हा स्टॉक सस्टेन करणार नाही तोपर्यंत पुढचे लेवल्स आपल्याला दिसणार नाहीत. आणि ज्या वेळेला मला वाटते मित्रांनो 320च्या लेवलवरती हा स्टॉक सस्टेन करेल, सो नेक्स्ट लेवल कितीचे असतील, 347 रुपयाचे मित्रांनो काय असणार आहे, तर नेक्स्ट लेवल ह्या ठिकाणी असणार आहेत ह्या स्टॉकसाठी. ओके, जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू इच्छिता सो डेफिनेटली ह्या लेवलवरती मित्रांनो लॉंग टर्मसाठी म्हणजे 5 वर्ष 10 वर्ष तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता ह्यामध्ये, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर स्विंग ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक खरेदी करताय सो मी तुम्हाला म्हणेल की शक्यतो आता इन्व्हेस्टमेंट करणं ह्या ठिकाणी टाळा. ओके, आणि हा स्टॉक जेव्हा जेव्हा खाली येईल त्यावेळेला मी ह्या ठिकाणी काय करेन, व्हिडिओज बनवेन आणि तुम्हाला अपडेट देत जाईन. सो मित्रांनो बघा, बॉटम फिशिंग एका चांगल्या स्टॉकमध्ये करणं किती जास्त इम्पॉर्टंट असतं आणि किती चांगल्या पद्धतीचे रिटर्न ते आपल्याला जनरेट करून देऊ शकतं हे कदाचित ह्या व्हिडिओवरून तुम्हाला कळालेलं असेल. आणि असे बरेचसेच व्हिडिओ मी बॉटम फिशिंगचे बनवत असतो, त्यामुळे असे अपडेट्स जर तुम्हाला हवे असतील सो जास्त वेळ दौडू नका, सरळ चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुमचा भाऊ तुमच्यासाठी असाच कॉन्टेंट घेऊन येईल. सो स्विंग ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर विचार करत असाल सो सध्या तरी हा स्टॉक मित्रांनो काय करा तुम्ही टाळा. ओके, चला आता सध्याच्या विचार जर तुम्ही केला तर कंपनीकडे ऑलरेडी खूप चांगल्या ऑर्डर बुक्स आहेत. म्हणजे जर बघितलं 71,000 I think 650 कोटी लास्ट टाईम आपण चर्चा केली होती, इतक्या ऑर्डर बुक्स कंपनीकडे आहेत. म्हणजे इतकी चांगली ऑर्डर बुक कंपनीकडे आहे जे येत्या काही वर्षात त्यांना खूप चांगला लाभ ह्या ठिकाणी देणार आहे. ओके, आता विचार करूया HALचा, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचा, म्हणजे जे काही फायटर हेलिकॉप्टर्स वगैरे असतात त्यांचा मेंटेनन्स करण्याचं काम, बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आणि अर्थातच जे राफेल येतील त्या राफेलचं मेंटेनन्ससुद्धा काम ह्या ठिकाणी हीच कंपनी करणार आहे. आता बघा, तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो की आणखीन एक HALवर मी व्हिडिओ बनवला होता, ज्या वेळेला स्टॉकचं प्राईस किती होतं मित्रांनो, एक साधारणतः 3847 रुपये. ओके, 3847 रुपये ज्यावेळेला प्राईस होतं, म्हणजे ह्या ठिकाणी हा स्टॉक होता, त्यावेळेला मी सांगितलं होतं की आत्ता ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची घाई करू नका. ओके, कारण हा स्टॉक काय करणार आहे, आणखीन खाली येऊ शकतो. आणि तुम्हाला मी लेवलसुद्धा सांगितलं होतं ह्या ठिकाणी, अजूनसुद्धा मी मार्क करून ठेवलेला आहे, 2995पर्यंत मित्रांनो हा स्टॉक घसरू शकतो. ओके, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं. आणि तेथे आल्यानंतर तुम्ही या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करू शकता. आणि बघा मित्रांनो, एक्झॅक्टली त्याच पॉईंटवर येऊन हा स्टॉक काय केलेला आहे, बाउन्स बॅक केलेला आहे. जर ह्या संधीचा जर तुम्ही लाभ उचलला असेल, मी ह्या ठिकाणी हा स्टॉक बाय केला नाही कारण थोडासा महाग स्टॉक आहे, तो माझ्या पोर्टफोलिओ मॅनेजमेंटमध्ये बसला नाही, त्यामुळे मी फक्त BL bye केला, HAL bye केला नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या ठिकाणी तुम्ही बाय करा आणि हा स्टॉक खाली आल्यानंतर तुम्ही आणखीन बाय करू शकता लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. आणि बघा मित्रांनो, त्यानंतर हा स्टॉक जो बाउन्स बॅक झालेला आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीने बाउन्स बॅक झालेला आहे. काहीच दिवसांमध्ये 45% रिटर्न्स या स्टॉकने आपणाला दिलेले आहेत. सो बॉटम फिशिंगचा हा सुद्धा एक व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला होता. आता सध्याच्या लेवलवरती आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे का ह्यामध्ये, कारण आता न्यूज बाहेर आलेले आहे, न्यूज आउट झालेले आहे त्यामुळे. सो मित्रांनो बघा, सध्याचं जे लेवल आहे ते क्रुशियल लेवल आहे. आता हा स्टॉक काय करेल, पुन्हा एकदा 4732, मी लेवल लिहितो 4732, हे जे लेवल आहे ते इम्पॉर्टंट रेझिस्टन्स लेवल आहे, तेथे हा काय करेल, रेझिस्टन्स फेस करेल. त्यामुळे त्या लेवलला बाईंग करण्याचा तुम्ही विचार करू नका. ज्या वेळेला हे लेवल्स क्रॉस होतील त्यावेळेला ह्याचा जो काही लाईफ टाईम हाय असेल, हाय आहे, ओके, ह्याचा लाईफ टाईम हाय किती आहे साधारणतः 5618 रुपये. ओके, 5618 रुपये ह्याचा लाईफ टाईम हाय आहे, तेथे हा स्टॉक जाऊ शकतो. पण कधी? ज्यावेळेला 4732चे लेवल्स क्रॉस होतील तेव्हा. सो इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर इन्व्हेस्टमेंट हे करणार असाल, हा स्टॉक खरेदी करणार असाल, सो सध्या बाय करणं टाळा. स्विंग ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने 4732च्या वरच आपल्याला स्टॉक बाय करायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, पण अगेन ही कोणतीही बाईंग किंवा सेलिंग रिकमेंडेशन नाही किंवा कोणतीही इन्व्हेस्टमेंट रिकमेंडेशन नाही आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नाही आहे. जे काही टेक्निकल पॅटर्न्स आहेत, जे काही फंडामेंटल्स आहेत, त्या हिशोबावर मी स्टॉकचे मित्रांनो ॲनालिसिस करत असतो. आता तुम्ही म्हणत असाल की ही संधी तुमच्या हातून हुकून गेली, 45% रिटर्न तुम्ही कमवले असते. सो मित्रांनो भिण्याची गरज नाही आहे बिलकुलसुद्धा. ओके, कारण असेच बॉटम फिशिंगचे जे व्हिडिओज असतात ते मी बनवत असतो, वारंवार ह्या ठिकाणी बनवत असतो. तुम्हाला ते नक्की ह्या ठिकाणी काय होतील मित्रांनो, लाभदायक ठरतील, त्यावेळी तुम्ही काळजी करू नका. जर असेच तुम्हाला व्हिडिओज हवे असतील सो पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असाच कॉन्टेंट आणि असेच अपडेट तुम्हाला नक्की मिळत राहतील. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.